नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. पण असं काय घडलंय मित्रांनो अमेरिकेमध्ये की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव का वाढणार, कधी वाढणार, किती वाढणार, कसा वाढणार आणि अमेरिकेमुळे आता देशात सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार, या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. पण असं काय घडलंय मित्रांनो अमेरिकेत की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये अमेरिकेमुळे सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. चला सविस्तर बघूया. बघा मित्रांनो, अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे. पण अमेरिकेचं आणि भारताचं एक वेगळं नातं आहे मित्रांनो, कारण अमेरिकेचं सोयाबीन जेव्हा मार्केटमध्ये येतंय त्याच्यानंतर फक्त पंधरा दिवसानं आपलं सुद्धा सोयाबीन बाजारात येते. म्हणजे अमेरिकेत घडणारी प्रत्येक छोटी प्रत्येक मोठी गोष्ट आपल्या देशातील भावावरती इम्पॅक्ट टाकत असते.
सध्याच्या कंडिशनला बघितलं मित्रांनो तर आजच अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हने निर्णय घेतला की मागच्या चार वर्षामध्ये ते एकतर्फी या ठिकाणी व्याज दरात वाढ करत होते, पण त्यांनी अर्धा टक्क्याने आता व्याज दरात कपात केली. आता तुमचं म्हणणं असेल सर अमेरिकेचा व्याज दर आणि देशातील सोयाबीन यांचं रिलेशन काय, समजावून सांगतो. मित्रांनो लक्षात घ्या, अमेरिकेमध्ये व्याजदर घटले की जो पैसा आहे तो मित्रांनो कमी व्याजाने मिळतो, म्हणून पैशाचा फ्लो हा जो आहे तो मित्रांनो ॲग्री कमोडिटीमध्ये येत असतो. आणि लक्षात घ्या मित्रांनो, याच्यामुळे आपल्याला सोयाबीनच्या बाजार भावात तेजीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होताना दिसणार आहे. आणि अमेरिकेमधील असणाऱ्या महत्त्वपूर्ण घटनेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढायला सुरू होईल. लक्षात घ्या मित्रांनो, आता लवकरच सीबॉटवर अमेरिकेमध्ये जो बाजारभाव आहे तो अकरा डॉलर प्रति बुशेल्स पार होईल आणि ही भाव पातळी ओलांडल्यानंतर देशात आपल्या सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के एक ऑक्टोबर नंतर तीनशेची तेजी दाखवणार. आणि अमेरिकेमुळे एक ऑक्टोबर नंतर देशात सोयाबीनचा बाजारभाव जर आपल्याला सुरुवातीला पाच हजार पार आणि त्यानंतर साडेपाच हजार पार जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. जाणकारांच्या मते एक ऑक्टोबर नंतर अमेरिकेमुळे देशात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. तर मित्रांनो ही सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की अमेरिकेमुळे आता देशात सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी. आता तुम्हाला मी समजावून सांगितलं की अमेरिकेमुळे देशात सोयाबीनचा बाजारभाव किती आणि कसा वाढणार. तर लक्षात घ्या मित्रांनो, एक ऑक्टोबर नंतर अमेरिकेमुळे देशात सोयाबीनच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी. भविष्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव कशा पद्धतीने राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.